जोपर्यंत संतोष देशमुखना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी महाराष्ट्रात एकही सत्कार स्वीकारणार नाही. जोरदार टाळ्यांच्या घोषणावर आपण त्यांचा सन्मान करू.
या ठिकाणी हे म्हटल्यानंतर बाकीचे कोणी आता सत्कार स्वीकारणार नाहीत, फक्त साहेबांचा करायचा, ठाकूर साहेबांचा.
घोषणा केलेली आहे, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत मी सत्कार स्वीकारणार नाही, म्हणून मी सत्कार स्वीकारणार नाही. हे आमच्या इकडं माहिती झालं, कदाचित तुमच्या इकडं माहित नसेल म्हणून मी घेतला नाही. घोषणा केलेली आहे, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत मी सत्कार स्वीकारणार नाही, म्हणून मी सत्कार स्वीकारणार नाही. हे आमच्या इकडं माहिती झालं, कदाचित तुमच्या इकडं माहित नसेल म्हणून मी घेतला नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.